बजाजनगरचे गट क्रमांक एकावन्नचे उमेदवार सचिन गरड पाटील आपल्याकडे आहेत. भारतीय जनता पक्षाचे पुरस्कृत पॅनलचे उमेदवार आहेत आणि गट क्रमांक एकावन्न मधून उभे आहेत. तर त्यांच्याशी आपण थेट बातचीत करणार आहोत. VANDE BHARAT LIVE टीव्हीच्या मंचावरती व्यक्ती विशेष या कार्यक्रमात आपलं सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. दादा, आपण आता या निवडणुकीला उभा आहात, मी थेट प्रश्नाला हात घालतोय. अशी कुठली समस्या तुम्हाला जी जाणवलेली आहे बजाजनगरमध्ये की तुम्ही निवडून आल्यानंतर ते शंभर दिवसामध्ये पूर्ण करण्याचं आश्वासन देत आहे?
सर्व वड वडगाव बजाजनगर वासियांना मी सर्वप्रथम ह्या दोन हजार सव्वीस जिल्हा परिषद पंचायत समितीनिमित्त आशीर्वाद मागतो व आपल्या परिसरात सर्व लोकांना माहिती आहे, हे आमचं जरी इलेक्शन लढण्याचं कारण एकमेव आहे की बजाजनगरमध्ये जे काय आमच्या विरोधात उमेदवार उभा आहे त्यांनी जे काय ग्रीन झोनचे येलो झोन सत्तेच्या जोरावर करून घेऊन घेतले आणि बजाजनगरवासियांना येणाऱ्या काळात आयुष्यभरासाठी पोरकं केलं. आम्हाला फक्त हे इलेक्शन बजाजनगरचे भूखंड वाचवायसाठी आणि जे काय सत्तेच्या जीवावर गुंडगिरी व हे मुगले कायापालट करण्यासाठीच हे इलेक्शन लढतोय. आम्हाला जिल्हा परिषद मेंबर होण्यासाठी किंवा पंचायत समिती मेंबर होऊन मिरवायसाठी हे इलेक्शन लढवायचं नाही. आम्हाला बजाजनगर वडगावच्या हितासाठी हे इलेक्शन लढवायचं आहे, भूखंड वाचवायचे आहे. आणि भारतीय जनता पार्टी केंद्रात, राज्यात, आपल्या जिल्ह्यात सगळीकडे भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीचं एक वाक्य आहे की बाबा लोकांच्या सेवेसाठी सत्ता पाहिजे. तर मी सांगतो बजाजनगरच्या लोकांना की भूखंड तर वाचवूच, जे राहिलेले ते सुद्धा जाणार नाही. मी ह्या तुमच्या माध्यमातून लोकांना आव्हान करतो की आमचं इलेक्शनचा लढण्याचा उद्देशच एकमेव आहे की बजाजनगरचे भूखंड वाचले पाहिजे, कारण हे लोकांच्या हक्काचे, हे कोणाच्या बापाचे नाही. पण हे सत्तेच्या जीवावर काय यांनी आतापर्यंत भूखंड घेतले तुमच्या समोर आहे. शरद पवार क्रीडा मंडळ असेल, जय भवानी चौकातलं ग्राउंड असेल, भोंडवे पाटील स्कूलच्या मागचं जे कॅनॉटचं गार्डन म्हणून ज्याला घोषित केलं होतं, तर यांचं म्हणणं आहे आम्ही काय हडप नाही केलं, आम्ही काय ताबा नाही मारला. पण मी पण त्याला उत्तर देतो की तुम्ही रीतसर पैसे देऊनच घेतले, पण ती जागा ग्रीन झोन होती, लोकांच्या हक्काची होती. तुम्ही सत्तेच्या जोरावर प्रशासनाला घूस खाऊ घालून हे जे काय पाप केलं त्या पापाची परतफेड तुम्हाला सात तारखेला जनता दाखवणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी सगळे लोक आतुरतेने सात तारखेची वाट पाहत आहे.
परंतु परवाच्या दिवशी पालकमंत्री ज्यावेळेस उद्घाटनाला, काल पालकमंत्री उद्घाटनाला आले असताना त्यांनी असं सांगितलं की बजाजनगरचा तर सर्वांगीण विकास त्यांनीच केलाय.
नाही, काय विकास केला आहे का? विकास म्हणजे रस्ते, ड्रेनेज, स्ट्रीट लाईट हे एम I D सीच करते आपली इथं, बरोबर?
बरोबर आहे,
आम्ही पण आमदार साहेबाचेच कार्यकर्ते होतो.
बरोबर आहे,
आमदार साहेबाबद्दल आम्ही सांगतो की बाबा विकास कामात ते शंभर टक्के करतात, पण त्यांनी जे उमेदवार दिले ते कोण दिले? जे भूखंड माफिया आहे, नाही घेतले का?
बरोबर.
तुम्ही पत्रकार आहे पण इथले नागरिक आहे, त्यांनी भूखंड घेतले की नाही घेतले तुम्ही सांगा, जनतेला पण माहिती. हे हे जितके बी उमेदवार उभे राहिले यांनी शंभर टक्के भूखंड लाटले आणि हे भूखंड हे शंभर टक्के जनतेचे होते, ग्रीन झोनचे होते. आता हे मंदिर आणि स्मारक झाले म्हणूनच हे वाचले, नाही तर हे पण जाणार आहे. आणि हे निवडून आले ना तर हे शंभर टक्के लोकांच्या दर्जातली जागा जागा सुद्धा लाटणार.
बरं, आताच आपण यांच्याशी बातचीत केलेली आहे. जे काही खरोखरच एम I D C प्रभागातले जे काही ग्रीन झोन म्हणून भूखंड सोडण्यात आलेले होते, जे काही ऑक्सिजन झोन जो आहे एम I D C area असल्या कारणाने, या ठिकाणी इंडस्ट्रियल एरिया मोठा असल्या कारणाने जे काही ग्रीन झोनचे पट्टे एम I D सीच्या अंतर्गत येऊन सोडलेले असतात त्या ग्रीन झोन पट्ट्यावरती अतिक्रमण झालेलं आहे असा आरोप सचिन गरड यांनी केलेला आहे आणि तो काही अर्थाने थोडासा सार्थ देखील आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये आपण नक्कीच लोकांच्या प्रभागाच्या समस्या सोडवतील आणि ते ग्रीन झोन वाचवण्याचा प्रयत्न करतील अशी आशा देत आहे.
शंभर टक्के आम्ही जनतेतले लोक आहे, तीनशे पासष्ट दिवस लोकात आहे. आम्ही इलेक्शन आलं म्हणून हळदी कुंकाच्या नावाखाली भोळ्या भाबड्या माया भगिनींना बोलवून ब्लँकेट नाही वाटली. आम्हाला गरज नाही, आम्ही लोकांना सुखादुःखात राहतो आणि लोकाला पण कळतं. हे यांनी वाटले, यांनी समाजसेवा करावी, पण माझं आव्हान आहे तुम्ही ज्यांचं मतदान नाही त्यांना सुद्धा करायचं असतं, ज्यांना गरज आहे त्यांना करायचं असतं. ज्याचं वोटिंग आहे, ज्याचं कार्ड आहे, तुम्ही त्याला गेटच्या आत घेता, बाकीच्याला बाहेर काढता. हे हे इतकं दुर्दैवी आहे, इतकं खालच्या पातळीला जाऊन काम करताय, पण यांचं वागणंच ते. आणि भारतीय जनता पार्टीची युती तुटली, सगळ्या नेत्यांना घोषित केली. या यांना उमेदवार इतके लाचार आहे की भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्याचे बॅनरला फोटो वापरून वापरताय. आमच्या नेत्यासोबत आम्ही बोलणं करून दिलं. इतकी लाचारी करून तर मी इलेक्शन लढलो नसतो. मी स्वाभिमानी माणूस आहे, येणाऱ्या काळात पण स्वाभिमानानं जगणार आहे आणि हे फक्त गावासाठी जगणार आहे, बजाजनगरच्या जनतेसाठी. आमचा राजकारणात आल्यापासून एकच उद्देश, मला समोरच्या उमेदवारांनी मी आता जे सांगितलं त्यांनी शंभर टक्के भूखंड घेतलेले आहे. त्यांना मी आव्हान करतो की आमच्या तिघात कोणाचं बी नाव सांगा की आम्ही बजाजनगरचं अहिताचं काम केलंय. आम्ही आजच पाठिंबा त्यांना देऊन त्यांना घोषित करू. बस.
भारतीय जनता पार्टीचा सचिन भाऊ तुम आगे बढ़ो. जिल्हा परिषद उमेदवार आणि ते.